नानी आलेले आहेत. गुड इव्हनिंग मित्रांनो, आज दिनांक 29 जुलै 2025, आज वार मंगळवार आणि आज नागपंचमीचा सण आहे. नागपंचमीच्या सणाला मोस्टली लोक वारुळाची पूजा करतात. त्याचबरोबर घरोघरी पुरणपोळी वगैरे अशा प्रकारचं गोड जेवण असतं. त्याचबरोबर महिलांमध्ये सुद्धा हा सण एक उत्साहाचं वातावरण घेऊन येतो, कारण महिला ह्या वेगवेगळ्या गटातील महिला एकत्र मिळून, सगळे लोक एकत्र मिळून खेळ खेळतात, महिलांचे सांस्कृतिक खेळ खेळले जातात. तर तसंच मी आत्ता ॲक्च्युली ऑफिसचं काम करत असताना मला बाहेरून आवाज आला कसला तरी, म्हटलं बघावं तरी काय चाललंय बाहेर. बघतोय तर बाईक महिलांचे खेळ चालू होते. तर तुम्हाला मी दाखवतो कसे सांस्कृतिक पद्धतीचे खेळ खेळले जातात महिलांकडून, मी तुम्हाला दाखवतो, बघूया आपण. महिला गोळा झालेल्या आहेत बऱ्यापैकी. तुम्ही नाही जाताय का? जावा की. <laughs> हां, आता ह्या आमच्यातल्या सगळ्या महिला वर्ग ह्या सगळ्या खेळायला गेल्या, इथं सगळ्या राहणारा. त्याचबरोबर आता हे जे साईडचे जे घर आहेत, ह्या घरातल्या महिला वर्ग, महिला लोकांना सुद्धा खेळायची, त्यांना बघून खेळायची इच्छा झाली, तर ते सुद्धा जॉईन व्हायला आलेले आहेत तिथं, तुम्ही बघू शकता. आबी सुद्धा इथं खेळ बघायला आलेला आहे. आबी सोबत आहे आपली श्रीजा. नानी आलेले आहेत. हळूहळू करून सगळे महिला वर्ग इथं जमा होत आहे. अजून पण फुल धमाल मस्ती चालू आहे इथं महिलांची. <laughs> पाऊस आल्यामुळे यांची पळापळ झाली थोडी. पावसाने पण अचानक एंट्री घेतलेली आहे.
भराव्या बाई कुरड्या भराव्या, अशी दुधी बाई शालन अशी बाई गाडीत ठेवाव्या, गाडीत ठेवाव्या, अशी गाडीत रसबाई नंदी झोपावा नंदी जमन झाले.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? ॲक्च्युली मला व्हिडिओ मोठा करायचा होता, पण पाऊस आल्यामुळं महिलांनी खेळ थांबवला आणि ते आता बसलात खाली. ॲक्च्युली पाऊस जायची वाट बघत, पण पाऊस गेला तर खेळतील, नाही तर मग ते थांबवतील आजचा खेळ. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.